भाजप नेत्या पंकजा मुंडे यांच्याविषयी इंस्टाग्रामवर आक्षेपार्ह पोस्ट टाकल्यामुळे जिंतूर शहरात सकल ओबीसी समाजाच्या वतीने बंदची हाक देण्यात आली. याला प्रतिसाद देत शहरातील बाजारपेठ बंद ठेवण्यात आली. जिंतूर शहरातील एका युवकाने पंकजा मुंडे यांच्याविषयी आक्षेपार्ह पोस्ट टाकली. त्यानंतर ओबीसी समाज बांधवांनी पोलीस स्टेशनमध्ये याची तक्रार देत संबंधित युवकाच्या विरोधात कारवाई करण्याची मागणी केली. पोलिसांनी देखील या युवकाला ताब्यात घेतलं असून त्याच्यावर पुढील कारवाई करण्यात येत आहे. या कारणामुळे पुकारण्यात आलेल्या जिंतूर बंदला नागरिकांनी आणि व्यापाऱ्यांनी प्रतिसाद दिला.
आजच्या ऐकायला का? कालची जी घटना घडली त्या घटनेचा निषेध करण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहोत. आपण शिकलेले, चांगल्या घरात जन्माला आलेले, चांगल्या संस्कृतीतले सगळे आपण आहोत. यानंतर आपल्या नेत्याच्या विरोधामध्ये, मग तो कोणीही असो, त्याच्या विरोधामध्ये कोणीही पोस्ट टाकू नये, ही पहिली विनंती. जिंतूरचा असेल, सगळ्या सगळ्या समाजाचा असेल, अशा पोस्ट टाकू नका आणि आपल्या पण पोरांना कोणाच्या विरोधामध्ये वाईट पोस्ट टाकायची नाही. यानंतर अशा वाईट पोस्ट जर टाकल्या गेल्या तर त्याला कायदेशीर तर आपण मार्ग काढणारच आहोत, पण आम्हाला रस्त्यावर उतरायची वेळ येऊ नये, ही एकदा तुम्हाला हात जोडून विनंती. यानंतर PI साहेबांना काल रात्री सगळ्या पोलीस प्रशासनानं आपल्याला खूप सहकार्य केलं. त्याच्या वडिलाला सुद्धा अटक केली, मुलाला अटक केली. त्यामुळे प्रशासनाचे बी आभार आणि मार्केटच्या सगळ्या व्यापाऱ्याचे आभार. तुम्ही आलात, तुमच्या सगळ्यांचे आभार.
मित्र शांत बसता का? काल जी सोशल मीडियावर पोस्ट टाकल्या गेली, मला वाटतं आपण शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात राहतो. छत्रपती शिवाजी महाराजांची ही कर्मभूमी. छत्रपती शिवाजी महाराजांनी महिलेला सन्मान द्या म्हणून सांगितलं. तुम्ही आम्ही सर्व मावळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या असताना एका महिलेबद्दल लांछनास्पद, म्हणजे बोलू सुद्धा शकणार नाही एवढं घाणेरडं कमेंट्स त्या तळेकर नावाच्या माजी आमदाराच्या कार्यकर्त्याने केलं. खऱ्या अर्थानं हे जिंतूर तालुक्याच्या राजकीय प्रतिमेला आणि सामाजिक सलोखा बिघडवणाऱ्याला काळा दिवस मानला पाहिजे, निषेध मानलं पाहिजे. अरे छगनरावजी भुजबळ असतील, गोपीनाथराव मुंडे असतील, त्यांचं दैवत असलेल्या पंकजाताई आमचंही दैवत आहे. तुमच्या सुद्धा भगिनी आहेत, तुम्हाला सुद्धा आई असेल, तुम्हाला सुद्धा बहीण असेल. एका आई आणि बहिणीबद्दल एवढं घाण जर तुम्ही कमेंट्स करीत असाल तर तुमचे राजकीय विचार आणि सामाजिक विचार कसे असले पाहिजे हे तुम्ही आम्ही लोकांना पटवून सांगा.
अतिशय शांततेच्या मार्गात बंद करा. आपल्याला हे पटवून द्यायचे की आम्ही जे राजकारणी आहोत, आम्ही जे ओबीसी समाजात वाढलो ते सुसंस्कृत आहोत. आम्हाला घालून दिलेल्या नियमाटी ते भगवान बाबा असतील, सेवालाल महाराज असतील, संत सेना महाराज असतील, संत सावता महाराज असतील, शाहू फुले आंबेडकर असतील, अहिल्याबाई असतील, या सगळ्यांच्या विचाराचे पाईक आहोत आम्ही. एखाद्या महिलेचा अपमान होत असेल तर आम्ही लोकशाही मार्गाने ते करू, पण करीत असताना कुठलंही गालबोट लागता कामा नये. सगळ्यांना पटवून हे सांगा. मी कालच्याही मोर्चात सांगितलं होतं की बाबा कुठलंही कमेंट्स करू नका. ही लढाई तत्वाची आहे, ही लढाई तुमच्या आमच्या अस्तित्वाची आहे, ही लढाई विकासाची आहे. आणि ह्या गोष्टीला कोणी बाधा करीत असेल, आम्हालाही लाज वाटते. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही राजकीय संबंध तुमच्यासोबत सुद्धा ठेवले, परंतु तुमचे एवढे घाण विचार असतील, आज काल कळालं या जगाला, या तालुक्याला की एका महिलेबद्दल तुम्ही अपशब्द वापरता. सर्व कार्यकर्त्याला नम्र आवाहन करतो, कळकळीचं आवाहन करतो की आपण चांगल्या संस्कृतीत जन्म घेतलाय, चांगल्या कुळात जन्म घेतलाय. कुण्याही महिलेचा अपमान होता कामा नये, कुठल्याही नेत्याचा अपमान होता कामा नये, कुठलंही वाईट कृत्य करायचं नाही, कुणाच्या भावना दुखावतील असं सुद्धा करायचं नाही. प्रशासनाला सुद्धा धन्यवाद देतो. रात्री ओळ साहेबाला फोन केला, PI साहेबाला फोन केला, त्यांनी तात्काळ त्या आरोपीला अटक केलं. आमच्या काही कार्यकर्त्याचं मत होतं की त्याचं वयानं लहान आहे, वयानं लहान असेल तर त्या बापाने जर संस्कार केले असतील ते चुकीचे, त्या बापाला अटक करा. पोलीस प्रशासनानं परंतु पुन्हा पुन्हा नम्र आवाहन करतो, जे छगन भुजबळांनी सांगितलं, ते जानकर साहेबांनी सांगितलं, जे नवनाथ हक्केने सांगितलं, जे लक्ष्मण हक्केने सांगितलं, शांततेच्या मार्गात आंदोलन करा. आपल्याला आपल्याला न्याय हक्क मिळवायचा आहे. आणि या तालुक्यात जे चालू आहे, जर कोणी माहीत असेल तर तुम्हाला परळी करायचे का, असं आम्हाला परळी करायचे नाही, पण विचाराची देवाणघेवाण गेल्या अनेक वर्षापासून चालू असताना तुम्ही कालचं केलेलं कृत्य कालही बोललो, जे पोटात होतं ते ओटात आलं, ते कार्यकर्ता कोणाचा शोधायला वेळ लागला नाही. कार्यकर्त्याच्या बाजूला कोण आहे?
माझी आमदार आहे.
कोणाचा फोटो आहे?
माझी आमदाराचा करायचं काय?
करणार काय तुम्ही?
माझी आमदाराचा करायचं काय?
येणाऱ्या काळात तुमची आमची सर्वांची जबाबदारी आहे बाबा हो. सगळ्या पक्षाचे जोडे बाजूला ठेवा. आपल्याला हा तालुका सुसंस्कृत राजकारणाचा करायचा आहे. 8वी 9वी 10वी पास वाल्याचा तालुका सोडून द्या, विसरून द्या. सुसंस्कारित आणि शैक्षणिक असलेल्या विकासाच्या प्रगल्भतेच्या विचाराच्या माणसाच्या हातात तालुका द्यायचा आहे. इथून पुढं सामाजिक सलोखा अबाधित राहील असं काम करा. कुठल्याही ओबीसी बांधवाच्या हातून असं कृत्य होणार नाही. तुमच्यातला पोलीस जागा ठेवा. ज्या ज्यावेळेला असं दुष्कृत्य होईल त्यावेळेला तुम्ही सगळ्यांनी पेटून उठलं पाहिजे. परंतु प्रशासनाला सुद्धा नम्र आवाहन करतो, बाबा ज्यावेळेला आमच्या समाजावर अन्याय होतो, आमच्या नेत्यावर अन्याय होतो, त्यावेळेला मात्र आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आम्ही या ठिकाणी नम्रपणे सांगतो, आम्हा सर्वांचे दैवत असलेले छगनरावजी भुजबळ असतील, जानकर साहेब असतील, यांच्यावर कितीतरी कमेंट झाल्या. त्यांच्या आईला बोलल्या गेलं, त्यांच्या बायकोवर बोलल्या गेलं, त्यांच्या बहिणीवर बोलल्या गेलं, त्यांच्या मुलीवर बोलल्या गेलं. अरे काय चाललंय या महाराष्ट्रात? तुम्हाला आम्हाला या महाराष्ट्रात उद्याच्याला बदल करायचा असेल तर 288 पैकी 188 आमदार ओबीसीचे असायला पाहिजे. त्याची सुरुवात जिंतूरच्या पवित्र भूमीतून करा. तुम्हा सर्वांना भगवान बाबाची शपथ, तुम्हाला अहिल्याबाईची शपथ, तुम्हाला संत सावता महाराजाची शपथ, तुम्हाला जय सेवालाल महाराजाची शपथ, तुम्हाला संत सेना महाराजाची शपथ, की तुम्हाला जय स्वालाची शपथ की इथून पुढे शांततेच्या मार्गाने अवलंब करा. कोणीही वाईट कमेंट करू नका, कोणीही वाईट कमेंट करू नका. आम्ही किती चांगले, किती विचाराचे चांगले हे त्या फेसबुक पोस्टला येऊ द्या. आज शांततेच्या मार्गाने बंद पुकारला, सर्वांनी आमच्या बंदमध्ये सहभागी झालात. आमच्या नेत्याबद्दल केलेली अतिशय घाण पोस्ट साठी तुम्ही दिलेलं बंदचं आव्हान स्वीकारलं आणि पाळलं. त्यावेळा तमाम व्यापाऱ्याला, तमाम सहकार्याला थोडी अडचण होईल बाबांनो, पण तुम्हाला सुद्धा आई आहे, तुम्हाला सुद्धा बहीण आहे. तुमच्या आई बहिणीवर जर असं कोणी घाण कृत्य करत असेल तर आम्ही तुमच्या सोबत आहेत, तुम्ही आमच्या सोबत राहिला. पुन्हा एकदा मनापासून ओबीसी संघर्ष कृती समिती तुमचं धन्यवाद मानते. कुठेही गालबोट लागू नका. आताही जात असताना शांततेतच गावाकडे जा असं नम्र आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
कालची जी काही घटना घडलेली आहे तर त्या घटनेच्या अनुषंगाने पोलिसांनी तात्काळ जो जो अल्पवयीन मुलगा आहे त्याला अटक केलेली आहे. त्याचा जो पालक आहे म्हणजे वडील, ज्याच्या नावावर मोबाईल आहे, तर त्याच्या वडिलाला बी अटक केलेली आहे. आणि ती पोस्ट जो कोणी लाईक आणि शेअर केलेली आहे, फॉरवर्ड केलेली आहे, तर त्याला सुद्धा आपण आरोपी करणार आहेत. त्याच्यामुळं आता आपलं जे आंदोलन झालंय ते आपण सर्वांनी शांततेत आपापल्या घरी जावं.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Jintur.